नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब व पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे.
कुंभोज येथे बेंदूर सणानिमित्त कर तोडण्याचा कार्यक्रम उत्साहात संपन्न. बैलजोड्यांची भव्य मिरवणूक. कुंभोज येथे बेंदूर सणानिमित्त कुंभोज बेंदूर उत्सव कमिटीच्या वतीने कर तोडण्याच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाचे उद्घाटन बेंदूर उत्सव कमिटीचे अध्यक्ष दीपक पवार, सत्यजित तोरसकर, कैलास चव्हाण, संभाजी मिसाळ, दीपक कोळी तसेच बेंदूर उत्सव कमिटीचे सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत करण्यात आले. सदर कार्यक्रमासाठी माजी जिल्हा परिषद शिक्षण सभापती प्रवीण यादव यांचे सहकार्य लाभले. सर्जा राजाच्या अनेक जो बैलजोडींची डॉल्बीच्या गजरात उत्साहात मिरवणूक कुंभोज दसरा चौकातून काढण्यात आली. पावसाच्या हजेरीने शेतकरी सुखावला आहे. बैल हा शेतकऱ्याचा मित्र असून बेंदूर या सणादिवशीच मिरवणुकीदरम्यान पावसाने हजेरी लावल्याने शेतकरी वर्गात उत्साहाचे वातावरण पसरले होते. सर्जा राजाची जोड वाजत गाजत कुंभोज दसरा चौकातून मिरवणुकीने दाखल झाली. यावेळी बेंदूर व करतोडणी कार्यक्रम संपन्न झाला. वर्षभर कष्टाचं काम करून बळीराजाला इमानी इतबारे साथ देणाऱ्या बैलांची सेवा करण्याचा सण म्हणजे बेंदूर. बेंद्रा दिवशी बैलांना विश्रांती दिली जाते. बैलांची खांदेमळणी अर्थात गरम पाण्याने बैलांचे खांदे शेकले जातात. बैलांच्या शिंगांना रंगरंगोटी करून रंगीबेरंगी गोंडे बांधले जातात. पुरणपोळीचा नैवेद्य खाऊ घातला जातो आणि बैलांची पारंपरिक वाद्यांच्या गजरात मिरवणूक काढली जाते. आतापर्यंत बेंदूर सण अशा पारंपरिक पद्धतीने साजरा केला जात असे. मात्र बेंदूर सणाचं स्वरूपही आता बदलत चालल्याचा प्रत्यय कुंभोज येथील मिरवणुकीत आला. शेतकरी दरवर्षी बेंद्रादिवशी बैलांची सवाद्य मिरवणूक काढतात. परंतु यंदाच्या मिरवणुकीत पारंपरिक वाद्यांऐवजी चक्क डीजेच्या तालावर बैलांची मिरवणूक काढण्यात आली. कुंभोज दसरा चौकात असलेल्या पेठेतून मुख्य बाजार पेठेतून डीजेच्या दणदणाटात निघालेली बैलांची मिरवणूक आणि शेतकऱ्यांचा उत्साह पाहायला नागरिकांनी देखील रस्त्याच्या दुतर्फा गर्दी केली होती. यावेळी बैलांच्या शिंगांना मोरपिसे, बेगड, हार, झुली घातल्या. गोडधोड खाऊ घालून रात्री बैलांची भर पावसात डीजेच्या दणदणाटात भव्य मिरवणूक काढली. मिरवणुकीत तरुणांचा दांडगा उत्साह होता. धुराचे फवारे आणि डीजेच्या तालावर तरुणाई थिरकत होती. डॉल्बीतली दणदणाटाची मिरवणूक पाहण्यासाठी हजारोंचा समुदाय मिरवणुकीत सहभागी झाला होता. मिरवणूक संपल्यावर बैलजोड्यांचे सुवासिनींनी औक्षण करून बेंद्राचा सण मोठ्या थाटात साजरा केला.
अशाच रोज रोज नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब व पोर्टल चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.